चला पंढरीसी जाऊ विठू माऊलीला पाहू या जयघोषात लाखो वारकरी पंढरीच्या दिशेने प्रस्थान. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनांचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी होता वेळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, मागेन परिहार पुढे नाही सीना, झाली या दर्शना एक वेळा, तुका म्हणे अनेक देहासी बैसिला, तो चित्ता निवळेन. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीतील बोधात्मक संदेशानुसार अनेक वर्षांची परंपरा लागलेली महाराष्ट्र भूमी या मातीतील महाराष्ट्रासह महाराष्ट्राबाहेरील देशातील लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने दिंडीपायी वारी करीत जेजुरी वाल्हे या ठिकाणी दिंडीचा मुक्काम सोहळा अनुभवण्याचा योग पत्रकार चंद्रकांत काळे सहकुटुंबाने आपल्या नजरेत साठवून ठेवला आहे. दिंड्या पथकांचा बहारा अनुभवला असंख्य दिंड्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असताना श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची चोवीस नंबर दिंडी व या दिंडीतील वारकऱ्यांसह अनुभवण्यास मिळणारे क्षण व दिंडीत सेवा करण्याची संधी वारकऱ्यांच्या सह आनंददायी अनुभवण्यास मिळाली. समस्त हराळे वैष्णव समाज संस्था श्री क्षेत्र आळंदी संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस रथापुढे विश्वस्त मंडळ दोन हजार बावीस ते सत्तावीस या कालावधीमध्ये चोवीस नंबर दिंडीचा पदभार सांभाळत असणारे अध्यक्ष श्री सुरेश रामचंद्र सोनावणे, महिला उपाध्यक्ष लताबाई किसन गाडेकर, सचिव चंद्रकिरण आत्मराम यादव, खजिनदार डॉक्टर शिवाजी भिवा भगत तसेच सदस्य रोहिदास साधू उंगलेसह अनेक सदस्य सह हबप रामकृष्ण खाडे, प्रमुख विनेकरी चोपदार हबप अंकुश भिकाजी चव्हाण सह पंढरपूर धर्मशाळा व्यवस्थापन राहुल शिंदे यांच्या अगाध श्री विठ्ठल भक्तीच्या माध्यमातून दिंडी क्रमांक चोवीस आळंदी ते पंढरपूर पायीवारीचा प्रवास विठ्ठल नामाच्या नामघोषातून नियोजनबद्ध परंपरेनुसार वारकरी संप्रदाय वसा चालवत आहेत. वारकरी विठ्ठल भक्त पंढरीच्या दिशेने भजन, कीर्तन, भारूड, गोंधळ तसेच संत परंपरेतील संप्रदाय गाथेतील अभंग गात पायी वारी करत आहेत. हबप रामकृष्ण खाडे महाराज तसेच चौफेर वार्तासाठी प्रतिनिधी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
मुंबईमध्ये राहतात.
दिंडी क्रमांक दोनशे वीस, दिंडी क्रमांक दोनशे वीस, बाबू शिंदे माईक पाशी हजर झालेले आहेत, माईकशी संपर्क साधा. दिंडी क्रमांक सहासष्ट, दिंडी.
जय हरी माऊली. आज आपण या पंढरपूरच्या वारीमध्ये संत रोहिदास महाराज दिंडी क्रमांक चोवीस या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या समूहाचे, या दिंडीचे विनेकरी आपण आता त्यांच्याबरोबर या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून थोडीशी चर्चा करणार आहोत. तर सर, काय सांगाल आपण आज आळंदीपासून पंढरपूरपर्यंत हा सर्व समूह, हा सर्व संतांचा आणि वारकऱ्यांचा समूह आपण घेऊन चाललेला आहात, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आमची दिंडी जी आहे समस्त हरा वैष्णव समाज रोजा दिंडी क्रमांक चोवीस ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याच्या पुढे पालखीच्या पुढे चोवीस नंबरला चालते आणि घोड्याच्या मागे आपला तिसरा नंबर आहे. या दिंडीची परंपरा अशी आहे की जसा सोहळा सुरू झाला त्यानंतर दहा पाच वर्षानंतर आमच्यातले कोण पूर्वज असतील त्यांनी ही दिंडी सुरू केली आणि जवळजवळ दोनशे वर्ष होऊन गेले असावे, कारण आमच्या पूर्वजांचा असा अंदाज आहे आणि त्याप्रमाणे ही दिंडीची परंपरा आहे. आमचे एकवीस विश्वस्त आहेत आणि त्यांच्या माध्यमातून दिंडीचं सर्व नियोजन होत असतं. प्रत्येक जण जे आपल्याला जे काम दिलेलं असेल ते प्रत्येक जण आपापलं काम जबाबदारीने चोख करत असतो. आणि माझ्याकडे जी समाजाने दिली जबाबदारी आहे भजनी प्रमुख म्हणून दिंडीची, ती मी पार पाडतो. आणि दिंडीचं जर बोलायचं म्हटलं तर बरंच काय बोलण्यासारखं आहे, परंतु थोडक्या वेळामध्ये एवढंच सांगेन की पायी तीर्थयात्रा घडो, संत देव देवा देवा देवादारी पडो, की संतांनी जो मार्ग सांगितला की राम म्हणता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली, की रामाचं नामस्मरण घेतलं की यज्ञ करायची गरज नाही, की एक पाऊल नाम घेऊन घातलं टाकलं तरी यज्ञाचं पुण्य पुण्यपदरामध्ये पडतो. अशी वारीची परंपरा आहे. आणि वारीमध्ये कायिक, वाचिक, मानसिक तीन प्रकारचे तप घडतात, असं वारीबद्दल खूप आहे. तर एवढंच बोलतो आणि रजा घेतो. रामकृष्ण हरी.
जय हरी.
जय हरी.